गुड इव्हनिंग मित्रांनो, जसं आपण काल बघितले न्यूज आली आहे आणि आज पण आली आहे. ठाणेच्या ज्या मुलांचं आणि मुलींचं ग्राउंड मिस झालं होतं, त्यांचं ग्राउंड पुन्हा एकदा त्यांना चान्स दिला आहे. त्या मुलांनी जी चूक केली होती, सिरियल वाईज आणि ॲप्लिकेशन वाईज जे नंबर चेक केले होते ते चुकीचे होते किंवा काहींचा काही वेगळा प्रॉब्लेम होता जे पोचू शकले नव्हते. आणि जे नागपूरला जो इश्यू झाला होता ट्रॅकचा आणि त्या मुलांना चान्स दिला होता रनिंगचा काहीतरी, तर त्या दोन्हीचा इश्यू मिळून जो आता त्यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे, त्यांनी त्या ट्रॅकवर जाऊन जे काय तुमचं लोकेशन असेल तिथे जाऊन पोहोचून वेळेवर ग्राउंड द्या, जेणेकरून तुमचा जो पुन्हा एकदा संधी जी भेटली आहे तिचं तुम्हाला यूज करता येईल. पण याच्यामुळं सर्वांना एक प्रॉब्लेम फेस करता येईल, तो म्हणजे मेरिटचा. तो म्हणजे मेरिट थोडीफार खालीवर होऊ शकते, कारण का ज्या मुलांचं जे ग्राउंड आता बसणार आहे ते एक वेगळ्या ज्या फ्रिक्वेन्सीमध्ये बसेल किंवा ज्या टायमिंगमध्ये बसेल, कमी मुलांमध्ये जे ग्राउंड बसणार आहे. कारण का ज्यावेळेस आम्ही आणि बाकीचे मुलं जेव्हा रनिंगला गेलो होतो तेव्हा 600 ते 1200 पोरं ॲट ए टाईम रनिंगला सोडले होते. परंतु आता काय होणार आहे, जे मुलांना परत चान्स दिला त्याचे जास्त नसणार आहेत, ते 60, 70, 100 किंवा 200 त्याच्या आत असणार आहेत. तर त्या मुलांचं ग्राउंड चांगलं पडू शकतं, त्यामुळं मेरिटमध्ये बराच फरक होऊ शकतो. तर आपण आता बघूया की काय होते मेरिटमध्ये आणि त्याच्यानंतरच अंदाज काढता येईल. त्यासाठी आपण जे अंदाजे कट ऑफ लावणार होतो तो आपण लावणार नाही आहे, पण नक्कीच त्यामध्ये जो फरक आहे तो दिसणार आहे. तर आता जो आपला मेरिट आणि दोन्ही मार्क्स, दोन्ही ग्राउंडचे जे मार्क्स मिळून जे लिस्ट आहे त्याचे वेट करायला आपल्याला लागणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काय अपडेट आला असेल तर नक्कीच शेअर करेल मी तुम्हाला.